आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे किंवा इतर कडधान्य पिकं आहेत, या पिकांपासून शेतकऱ्यांना अपेक्षित असा परतावा मिळाला नाही. बहुतांश पिकांचे भाव हे हमीभावापेक्षा कमीच होते आणि या पिकांचे विशेष म्हणजे सरासरी उत्पादकता म्हणजे हेक्टरी उत्पादकता देखील कमीच आहे. परंतु मक्याला जो दर मिळाला तो हमीभावाच्या आसपास राहिला, त्यामुळे शेतकरी यंदा मक्याला प्राधान्य देताना दिसून येत आहेत. लागवड वाढण्याची सध्या तरी शक्यता आहे, तसं दिसून देखील येत आहे. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल किंवा बिहार असेल, या राज्यांमध्ये मक्याची लागवड गेल्या वर्षी तुलनेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात वाढलेली आहे. आता पेरणीचे अंतिम आकडेवारी जेव्हा पुढे येईल तेव्हा मक्याचे लागवड क्षेत्र नेमकं किती वाढलं, त्यामुळे उत्पादन किती वाढेल हे स्पष्ट होईल. परंतु सध्याचे ट्रेंड असे आहेत की मक्याची लागवड देशामध्ये वाढते, म्हणजेच खरीपामध्ये गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा उत्पादन वाढीची शक्यता आहे. गेल्या वर्षभरात मक्याचं उत्पादन चारशे तेवीस लाख टन झालं होतं, ते यंदा पाच ते दहा टक्क्यांच्या दरम्यान वाढू शकतं असा अंदाज तात्पुरता देखील अभ्यासक व्यक्त करतायत.